जव्हार तालुक्यातील शिवाकोरड्याचीमेट गावाचा मुख्य रस्ता सध्या अत्यंत वाईट अवस्थेत असून सर्वत्र खड्ड्यांचे साम्राज्य पसरले आहे. काही ठिकाणी रस्त्यावरील खडी उखडून बाहेर आली असून चिखल आणि पाण्यामुळे वाहतूकही धोकादायक बनली आहे. हा रस्ता शासनाकडून मंजूर झाला असूनही प्रत्यक्षात कोणतेही काम सुरू झालेले नाही. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप पसरला आहे. हा रस्ता शिवाकोरड्याचीमेट गावाला आणि मोखाडा जव्हार तालुक्याच्या ठिकाणी जोडतो. विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी, शेतकऱ्यांना माल नेण्यासाठी, रुग्णांना दवाखान्यात पोहोचवण्यासाठी आणि सामान्य नागरिकांना बाजारासाठी याच रस्त्यावरून प्रवास करावा लागतो. पण रस्त्याची अवस्था इतकी बिकट झाली आहे की दोन चाकी आणि चार चाकी वाहनेही घसरून अपघात होण्याची शक्यता वाढली आहे. रस्ता मंजूर झाल्याचे फक्त कागदावर दिसते, प्रत्यक्षात खड्ड्यातून प्रवास करावा लागतोय. उन्हाळ्यातही काही झाले नाही. आता अवकाळी पावसात परिस्थिती बिकट झाली आहे, तर पुढे पावसाळा ऋतूत परिस्थिती आणखीच बिकट होईल अशी भावना गावकऱ्यांनी व्यक्त केली आहे. खड्डे, उखडलेली खडी, पावसाचे पाणी आणि प्रशासनाचे दुर्लक्ष हे सर्व मिळून सामान्य नागरिकांना रोज नाहक त्रास सहन करावा लागत आहे. रुग्णवाहिका वेळेवर पोहोचत नाही, विद्यार्थ्यांचा प्रवास धोकादायक बनतोय आणि शेतकऱ्यांचे नुकसान होत आहे. ग्रामस्थांनी प्रशासनाकडे जोरदार मागणी केली आहे की तातडीने रस्त्याच्या दुरुस्तीकडे लक्ष द्यावे, अन्यथा आंदोलनाचा इशारा दिला जाईल. Prabandhbhumi Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी सीताराम जंगली, जव्हार, पालघर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, Prabandhbhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.